तर दादांच्या पत्रिका आलेत आणि ताई तांदूळ भरतात ते पत्रिकेमध्ये.
अरे नाजिक नाजिक.
गाईस, परत एसकेने शॉपिंग केली, पण आता एसके घाबरत नाही.
तर काही लास्ट
लोकांनी लय कमेंट केलं आम्हाला ग्लाईस, पण काय नाही, एसके बोलते मी कमवते आणि मी उडवते माझ्या हाऊससाठी.
हे बघा, दादाचं लग्न पण आमचं लास्ट आहे आणि माझ्या भावाचं पण लास्ट होतं. मी काय परत परत नाही करू शकत.
लग्न एकदाच येतो. अरे बरं जरा काय बोलतो माहिती का तुम्ही, लग्नाला एवढे कपडे घेण्यापेक्षा गरिबांना द्या. आम्ही गरिबांना पण देतो, आम्ही ताकद नाही. एक दिवशी तुमच्यासाठी गरिबांना देताना ना ब्लॉक करेल, मग तेव्हा तुम्हाला समजेल.
हो ना, आणि आमची
आणि ना बऱ्याच लोकांचं काय का कपडे घेतले एवढे महाग घेतले हे अरे लग्न आहे, लग्नाला बहीण नाही घेणार तर कोण घेणार कपडे?
2 रुपये मला. हो ना,
काय सांगायचं, लग्न वर्ष किती वर्षात नाही येतो आणि 18-20 वर्षांनी एकदाच लग्न होतो. का रोज रोज ना दिवाळीसारखं का आज एक दिवाळी केली.
आणि त्याचा पण आम्ही यूज करणार.
आणि आता बघू शकता बिल्डिंगमध्ये मांडव घातलाय, म्हणजे दादाच्या लग्नाची तयारी स्टार्ट झालेली आहे. एवढा मोठा हळदीसाठी फक्त हा मांडव आहे, कारण का तिकडे पुढे समोर ऑर्केस्ट्रा असेल, हे पूर्ण साफसफाई होईल, त्या साईडला जेवणाचं असेल आणि इकडे पण असेल, इकडनं गोल असेल पूर्ण बाहेर तर इथपर्यंत. आणि आता घरी पत्रिकेसाठी दाजी जिजू सर्व आले. मी दुकान ऑर्डरला गेलतो, सो ऑर्डर करून आलेलो आहे. तर तुम्हाला सर्वांना भेटतो. मग कारमधनं मोराचा पिंक काढायचा आहे, तो पीस भेटला तर काम होऊन जाईल. आणि इथे आर्टिकलच्या खाली ना अशी म्हणजे पुढे ना आणि थोडेसे बांबू लागलेला, पण आता ओके केली गाडी एकदम.
शिवाजी महाराज त्याला टाकला का नाही ना?
तर दादांच्या पत्रिका आलेत आणि ताई तांदूळ भरतात ते पत्रिकेमध्ये.
अरे नाजिक नाजिक.
बाबू इकडे जा.
बाजूचं नाजूक आहे बरी छान बरी.
इकडे काम आहे.
जसे आपलं काय सर्व एका दिवसात.
तर गाईज आता पत्रिका लावून घेतल्या, सर्वांना हळद कुंकू लावलं आहे दादा सर्वांनी, खूप फास्ट फास्ट लावलं आहे, बाकीचे ठेवून पण दिल्या असेल.
मला
700-700 पत्रिका असेल वाटतं. तर आता सर्वांना वाटायला लागेल अलग अलग जागी, एकत्र दादा तेवढं लावू नाही शकत, तर मला 100, दाजींना 100, यांना 100, सर्वांना 100 100 असे हिस्सा करून कंप्लीट करून टाकूया पत्रिका. आता बाबू बघा तिकडे मस्ती करतो खूप.
हे तेवढं मला 50 लय झाले मला.
बाबू इथे बा.
तर इकडे दाजी बघा स्वस्तिक बनवतात आहेत. म्हणजे आम्हाला ना व्हिडिओ काढायची पत्रिकेची, त्यासाठी दाजी स्वस्तिक बनवतात आहे. तुमची व्लॉग घेतोय. आणि इथे मनी आहे, व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी यूज करणार आम्ही.
हे बघा,
तर हे हार बघा आमच्या दुकानातले केवढे भारी आहेत.
हे बघा.
असे दुकानात बनतात लग्नाचे हार. हा पण भारी वाटतो ना अजून स्टाईल.
तुम्ही काढलं का असं?
काय हो, त्या बाबूची बघा मस्ती कशी करतो.
बाबा मारायला मला पण मारत होता पादिक पादिक.
फुल पत्रिका
खूप मस्ती करायला लागले बाबू.
चल, झालं. तुमचा एक शॉट घ्या आता फक्त सर्वांचा. बसा आता.
तर आता पत्रिकेचा पूर्ण शूट करायचा होता आम्हाला, तर आम्ही घरात शूट केला आणि आता दादांचा शूट चालू आहे.
ये ये घे बाबू इथे. हे बघ, हे बघ. हे बघ इथं. आहेत ना फुलं, आहेत ना त्याची.
टाक.
तांदूळ.
टाक बरं.
म्हणजे पान बाहेर आलं ना असं केसात असं.
मनी मनी पण आहे ना, ते पण तुला मनी.
टाक ना.
मिक्स केलं.
बिहाइंड the scene बघा.
थांब जरा
हा,
राहून दे. मला इथं
हे ह्याच्यापेक्षा पाकळ्या
तांदूळ टाक, तांदूळ
हा, तांदूळ तांदूळ पण
चांगल्या.
तांदूळ टाक, तांदूळ टाक.
टाकता नाही का?
चला ना.
आता दाजी आणि ताई बघा इथे पत्रिका लावले आणि कुंकू हळद लावून घेतात ते सर्व पत्रिकांना. आणि आता पत्रिका वाटायला स्टार्ट करायला लागेल.
पहिला बदला घे.
यो यो.
हा नाही घेतली.
त्याला पत्रिकांना सर्व हळद कुंकू लावून घेते ताई.
खल्लायचा डबल डॅन्स, खल्लायचा डॅन्स बरोबर मारायला लागेल.
दाजी पत्रिका मांडायला घेतल्या सर्वांनी. गाईस परत एसकेने शॉपिंग केली, पण आता एसके घाबरत नाही.
तर गाईज लास्ट ब्लॉग
लोकांनी कमेंट केलं आम्हाला ग्लाईस, पण काय नाही, एसके बोलते मी कमवते आणि मी उडवते माझ्या हाऊससाठी.
हे बघा, दादाचं लग्न पण आमचं लास्ट आहे आणि माझ्या भावाचं पण लास्ट होतं. मी काय परत परत हाऊस नाही करू शकत लग्न पाहिजे.
लग्न एकदाच येतो. अरे बरं जरा काय बोलतो माहिती का, तुम्ही लग्नाला एवढे कपडे घेण्यापेक्षा गरिबांना द्या. आम्ही गरिबांना पण देतो, आम्ही ताकद नाही. एक दिवशी तुमच्यासाठी गरिबांना देताना ना ब्लॉक करेल, मग तेव्हा तुम्हाला समजेल.
हो ना, आणि आमची
आणि ना बऱ्याच लोकांचं काय का कपडे घेतले एवढे महाग घेतले हे अरे लग्न आहे, लग्नाला बहीण नाही घेणार तर कोण घेणार कपडे?
बोंबर होते हो ना हो ना.
काय सांगायचं, लग्न वर्ष किती वर्षात नाही येतो आणि 18-20 वर्षांनी एकदाच लग्न होतो. का रोज रोज ना दिवाळीसारखं का आज एक दिवाळी केली आणि ते कपडे घेतलेले ना ते पण आमचे रेंटने जाणार आहे.
आणि त्याचा पण आम्ही यूज करणार.
काय सांगू यांना.
त्याचा पण मी हाफ म्हणजे हाफ पण नाही, थोडं म्हणजे याच्यामध्ये रेंटनी त्याला नाही तर सेल करून टाकणार आहे.
किती सेल केला बाबू इथे बस शरू, काय सांग, काय बोलायचं आता यांना? तू काय बघतो पुढे बघतोय, बोल काहीतरी बोल पब्लिकला. रागात आहे ना, राग कर बाबू, राग कर.
ऐका बाबूच्या जेजुरीचे फोटो बघा, फुल चमक दमक
बाबूच्या जेजुरीचे फोटो बघा, जेजुरीचा ब्लॉग ना आलाय, लवकरच येईल. आता इतके साड्या दिला आलती, पत्रिका दिली, आता आम्ही चाललो घरी.
आपल्या घरी नेला मी. बघा ही साडी मी रिव्हील करते. आम्ही अशा 7 आईन त्यांनी आम्ही 5 जणींनी सेम साड्या घेतल्या आहेत. तर या 5 साड्या होत्या कलरच्या, तर मी जरा मला कलर नाही आवडला ना म्हणून चेंज करून आणला. आणि दाखवते आज आणलं मी. आज फर्स्ट टाइम माझ्या नवऱ्या नाही, आई नाही, कोणी कोणीच नव्हतं, एकटीच गेली, शॉपिंग करून आली.
किती उडवले?
साड्या ते पण.
5000.
आणि हा एक घेऊन आली कलर.
5000.
कसं आहे?
मस्त आहे.
कितीला घेतली असेल ही?
1000 रुपयाला.
600ला.
मस्त मस्त.
मग आम्ही वाचवते पण पैसे इथे ना तिथे उधळायचे नाही. पण त्या दिवशी कसं एमर्जन्सी होतं, फिटिंग करायचा प्रॉब्लेम होता.
काय सांगू, जाऊन दे, नको सांगू ना समजत.
जाऊ दे, मला एक्सप्लेन करायचंच नाही.
ज्यांना समोसा त्यांनी कमेंट चांगले केलं त्यांच्यासाठी बस आहे.
चांगली आहे.
कितीला घेतली असेल?
1000.
620. <laughs>
भारी आहे ती, मस्त.
अशा सॉफ्ट मध्ये घेऊन घेतलं.
आणि ड्रेस किती? 500 500 ला का?
नाही, ड्रेस जरा चांगल्या क्वालिटीचे घेतले.
काय?
कितीला?
तर हे यूज करण्यासाठी घेतलेत. आणि ड्रेस
1,500 काय?
1000-1200 पर्यंत असेल मला वाटतं.
एकटी जाऊन एवढी शॉपिंग करून एकटी आहे का?
हे ऍक्च्युली आहेत
कोणालाच नाही नेलं यांना, नाही मला नाही, एकटी ऍक्टिवा घेऊन गेली आहे.
ड्रेससाठी 5 दुकानं फिरली, ते पण शिवाय करते बंद बंद बंद.
मला बोलत होती चल, पण मी म्हणलं हा काय घेऊन देत नाही आता बरोबर म्हणून.
मी तर काय केलं, जिम मध्ये वर्कआउट केला, थोडीशी स्ट्रीम घेतली मी, वल्ला आहे बा का. ए माझा चेहरा गोरा दिसतोय का तुला? काय क्रीम बिम लावून स्ट्रीम घेतली.
ड्रेस आहे ना, हो खरंच चिकने होणार कुठे गेले तर ना बघा, हा ड्रेस आहे ना,
काय काय
हे बघा, हा 1900चा आहे हा, आणि हा 1500चा आहे.
कोण बाहेर म्हणजे बघूला काय
पण याच्यावर 20-20% डिस्काउंट आहे.
एडा बनवला तुला एडा.
20-20% डिस्काउंट आहे. चांगल्या दुकानात गेलेली.
काहीच बोलत नाही तुला, जाऊन दे.
क्वालिटी बघा ना, ह्याच्या क्वालिटीवर असते.
हा चल.
मग कितीला पडला मग ते तर विचारा.
मस्त आहे.
900 900ला पडले दोन्ही, हजार हजारला म्हणजे.
1500 मला. ठीक आहे,
आणि हा बघा ना, कपडा बघा ना तुम्ही.
मस्त. गाईस, एसकेने आता जेवण केलं आहे, चिकन भात भाकरी. आणि बाबा आले तर जेवण करून घेऊया. आणि पत्रिका बघा किती पत्रिका पडल्या इकडे अजून एवढ्या. तर सर्व पत्रिका घेऊन पटकन जाऊया वाटायला. आणि चला मग ब्लॉग कंटिन्यू करूया.
आज संडे, लास्ट संडे भेटेल आपल्याला, कारण की आता उद्या परवा म्हणजे आपण उद्या जायचं हो म्हणून तर.
आणि लास्ट संडे आपला
आणि परवा चाललो गावाला आम्ही 2 दिवस, तिकडे पण वाटायला.
लास्ट नाही, पुढे संडे आहे आपल्याला.
पण तेव्हा मी घरामध्ये आपण बिझी असू ना काय ना काय कामामध्ये, पण तरी पण किती जवळ येतो.
हा, बुधवारी लग्न आहे भाऊचा. हा, टाइम बघता तुम्हाला गाडीच्या ह्याच्यामध्ये 11:30 वाजले. एवढ्या वेळपर्यंत पत्रिका वाटून थकलो आम्ही. आता एसकेच्या 4-5 मैत्रिणी बाकी कंप्लीट केल्या.
आणि आम्ही ना बाबूला घेऊन ना दिवसभर ना आम्ही दोघं फिरत होतो, म्हणजे पत्रिका वाटत. तर थोडासा बाबूला टाइम दिला त्याला ना, आम्ही गार्डनमध्ये घेऊन गेलतो.
आता बाबू झोपला आमचा.
खूप मजा केली त्याने गार्डनमध्ये, खेळला आणि झोपला. आता मम्मीला बोलली तू वरती घेऊन जा, आम्ही घरी जातो आता आमच्या परत एकदा, आणि तिकडे जाऊन साफसफाई वगैरे करतो, भांडी वगैरे, आणि मग परत येतो. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा. बाबू झोपलेला आहे, तुम्हाला 2-3 दिवस झाले ब्लॉगमध्ये बाबू दिसत नाहीये. तर इथे बघा बाबूला म्हणजे 2 मिनिटं बोलली कुठे गेला कुठे गेला, बघते तर बघा काय करतोय. भातामध्ये काय कब्जा केला का तू? तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा.
डोले बघ डोले.
असं रंगे हात पकडला का अशी ऍक्टिंग करतो. हो नखरेवाली, नखरेवाली, एवढा भात खाणार तू? ए चुहा,
उलट हे माणसं कमी आहे सगळे, एवढे बोलवले सुद्धा अख्खं हे होत.
उंदीर मामा.
पकड माझ्या बाबूला पकड. मीच्या घरी आलेली आणि दुपारी दादाची पत्रिका वगैरे भरपूर आम्ही कार्यक्रम केला आणि त्याच्यानंतर आमच्या घरी होत्या सत्यनारायणची पूजा. तर मला जास्त हात नव्हता लावायचा म्हणून मी लांबच्या लांब बसलेली आणि इकडे वहिनी बसली आहेत, मम्मी आहे. पूजा झाल्यावरती मी आली, बोलली पूजामध्ये नको यायला म्हणून मी पूजा वगैरे सगळी कंप्लीट झाली आणि मग जेवणासाठी आलेली. तर सगळं आता झालेलं आहे कंप्लीट आणि हे लोक चालले होते तिथे फिरायला. बाबू
काय करू बाबू? अरे
तर वहिनी चालली उद्या फिरायला. कसं वाटतंय? पूजा झाली आज?
छान वाटतंय, छान झाली पूजा पण भारी झाली. म्हणजे त्या बाबांनी व्यवस्थित एवढं काय म्हणतात 5 अध्याय समजून सांगितलं ना. पहिल्यांदा मला असं वाटलं की मी सत्यनारायणची पूजा ऐकली. खूप छान सांगितलं.
महाबळेश्वरमध्ये पूर्ण विला बुक झालेला आहे.
महाबळेश्वर चालले का सिंगापूरला चालले? एवढं चांगले बंगले टाकले.
लाव तिकडे तिथं एखादा दोन कडा बिडा देत आहे.
सगळं का काढते मम्मी?
थांब, ती परत घरात येईन तिला हे दोन.
अरे दोन दोन फक्त हिरव्या ठेव, गोल्डन नाही घातले तरी चालेल.
हे चुड्याचे आहेत ना?
फक्त ते घेऊन जा गावाला जाताना घालून यायला.
हा ठीक आहे, काढ यातल्या दोन दोन घे.
ए बा अशा गावाला घालून ये या कॉर्नरवाला. हा आणि मधल्या एक ते नको, ते टोचतात. हा ते बघितलं कसं बोलणं झालंय इथं, बोलणं बिघडलंय,
कुठली ही घालायची तुला ही आणि ही.
पाहुणार झाला. इथे अण्णांनी बघ केवढं खोबरं कापून ठेवलंय बसल्या बसल्या.
या तुझ्या आहे ना पहिल्या चुड्याच्या, हे आताचे आहे ना, त्या कलर वेगळा आहे.
अण्णा कापतं ते खोबरा. आणि बाबू ना बिचारा झोपला, म्हणजे त्याला थोडासा खोकला येतो त्याच्यामुळे झोपले असं दाखवायचं ना, झोपलं झोपला शांतता.
ये.
चला मग निघते घरी. घरी ना आमच्या दादाचा मंडप टाकला, तिथे साफसफाई वगैरे खाली चालू झाली तर बघून येते साफसफाईचं काय कसं वगैरे. आणि एक जण तरी तिकडे लक्ष द्यायला पाहिजे म्हणून चालली घरी. ही आहे घरी. आणि घरी आल्याला आता पटकन पहिले तरी ना दादाच्या काल ज्या पत्रिका होत्या ना, आणि खूप घराची पूर्ण वाट लागलेली आहे. सोफे पूर्ण इकडे तिकडे करून ठेवलेले आहेत, सो क्लीन करायचं आहे. आणि इकडे पत्रिका पूर्ण अरेंज करून ठेवलेत आणि सगळं मांडून ठेवलेत, हळदी कुंकू लावून ठेवलेत. आता बस ते वाटायच्या बाकी आहेत. आणि मला जरा माझी रूम पण साफ करायची, आणि आता फक्त 8च दिवस राहिले दादाच्या लग्नासाठी, 8-9 दिवसच बाकी आहेत, खूप कमी दिवस आहेत आणि खूप जास्त कामं पडलेली आहे. सो पटापट पटापट आवरून घेऊया. तर फर्स्टली मी किचनमध्ये पहिले साफसफाई करून घेते, भांडी वगैरे सगळं. बाबू तिकडे असलं का साफसफाई वगैरे कंप्लीट करून घ्यावी लागते, कारण तो असताना साफसफाई होत नाही, कारण तो खूप उचापत्या करतो. आपण एक करायला गेलं तर दुसरा काहीतरी काम वाढवतो, त्यापेक्षा ना त्याला तिकडे थोडं 2-3 तास ठेवून मग साफसफाई करून मग घेऊन येते. सो चला मग हा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू बघ. तर गाईज मग अशी ना घरी आली ऑर्डरमधनं, तोपर्यंत माझी ना किचनची साफसफाई कंप्लीट झाली आणि आता थोडीशी कपड्यांची बाकी रूममध्ये, तर ते साफ वगैरे करायचं आहे. आणि आज आम्हाला थोडेसे पत्रिका वगैरे वाटायचे आहेत मित्रमैत्रिणी, तर सॅटर्डे संडेमध्ये आम्ही वाटून टाकू. तर चला मग जाऊया. आणि माझी 1-2 साडी घ्यायचं काम आहे.
काल आखे क्रिकेटवर ना मित्र लोक होते, काल पत्रिका नेल्या पाहता मी चुकला.
कसं तुम्ही डोकं नाही लावलं काल?